नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आज इतक्या लेट व्हिडिओ अपलोड करण्याचं कारणच हे की झोपेच्या तक्रारी किंवा इन्सोमनिया हे खूप सध्या वाढत आहे आणि अगदी छोट्या टिप्स सांगते त्यासाठी. पहिली टीप, तुमचं रात्रीचं जेवण आणि झोप यामध्ये कमीत कमी तीन तासाचं अंतर ठेवा. खूप पोटभर खाऊ नका किंवा अगदी अर्धवट पोटीसुद्धा झोपू नका. ही अगदी महत्त्वाची टीप आहे. रात्रीचं जेवण काय घ्यायचं हे मी माझ्या चॅनलवर सांगितलेलं आहे, चॅनल पटकन सबस्क्राईब करा. पुढची टीप, तुमचा स्क्रीन टाईम रिड्यूस करून तोच वेळ एखादं चांगलं पुस्तक वाचा, तुमच्या आवडीचं एखादं चांगलं गाणं ऐका, त्याने माइंड तुमचं रिलॅक्स व्हायला मदत होते. पुढची टीप, तुमचा दिवसभराचा ताण, थकवा, स्ट्रेस घालवण्यासाठी झोपायच्या आधी एक दहा मिनिटं तरी तुमच्या श्वासावर, ब्रीदिंगवर लक्ष ठेवा, मेडिटेशन करा, त्याने खूप चांगला फायदा होतो. नेक्स्ट, तुम्ही तुम्हाला जर खूप जुनाट तक्रार असेल की झोप लागत नाही तर त्यासाठी एक ग्लास गरम पाणी किंवा गरम दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून घ्या. Good night.